हा लाल शेवग्याचा हा शोध जागतिक स्तरावर पहिलाच असून या शोधाचे पेटंट आणि स्वामित्व हक्क मिळावे यासाठी बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला P P V I F R A नवी दिल्ली येथे मी प्रस्ताव दाखल केला होता. तर त्या प्रस्ताव दाखल केल्यानंतर त्याची शहानिशा करण्यासाठी आज दिल्ली केंद्राकडून दोन वेळा पथके तपासणीसाठी इथे आली होती. त्याचप्रमाणे त्याच्यातील व्हिटामिन्स, प्रोटीन्स, त्याचा बदललेला लाल कलर याची शहानिशा करून ते पेटंट चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला दापोली कृषी विद्यापीठाच्या शिफारशीनुसार मी केल्यामुळे चार डिसेंबरला ते दापोलीला पाठवण्यात आले आणि आज जानेवारी महिन्यात ते मला दापोली विद्यापीठामार्फत मला प्रदान करण्यात आले. वाणाच्या शेंगांची लांबी दीड ते दोन फूट असून त्याच्यात प्रोटीन आणि व्हिटामिन्सचे प्रमाण इतर शेवग्यांच्या तुलनेत जास्त प्रमाणात आहे आणि बीटा कॅरोटीनसुद्धा मुबलक प्रमाणात आहे आणि ही एक वैशिष्ट्यपूर्ण एक जात निर्माण केलेली आहे.